हाय हाय.
कामाची माणसं तर आताशी आली.
कामाची डग्याची गाडी कवाच गेली.
शांताबाईची गाडी ती.
पाऊस झाला वाटतं, आज बुधवारी. आपले कपडे कुठे जातात आपले जाग्या मामाची गाडी मगाशी मी चहा ठेवला का नाही, भाकरी करत होते का तेव्हा जाग्या मामाची गाडी बायांनी बाजार करून आल्या बुधवारचं, त्या तिथं बाजार करतात मग. चला.
मम्मी, बाहेर लोकांची गाडी.
हा, बाहेर. पण गाडीत लय पसारा आहे बरं का, त्या वर पार सगळं ठेवलेलं.
तुला तेच म्हणतोय.
दादू, माय कपडे देईन तेवढे काढून मी गाडीत आणून टाकले.
हो, झोपू का दादाला घेऊन आतमध्ये?
हम्म?
आतमध्ये घेऊन झोपू दादाला.
हा, काय आतमध्ये काय?
आणि पाऊस आला मग रातचं?
पाऊस आल्यावर आता सगळ्यांनाच यावं लागणार आहे. काय पाऊस आल्यावर मी काय ते राहणार आहे?
पण मग पोर घेऊन येण्यापेक्षा असं म्हणते मी.
काय नाही बोलू.
याला उचलून आणायचं कुटाणा एवढा.
इकडे एक तर जाग नाही हो.
त्याला एकतर जाग नाही.
जावे.
एवढ्या वर काय फेकायची, इथं ठेवायची. आज आणलेच आणले बरं डायरेक्ट वर. बा मी तर आतरून टाकली. हा, येतो.
लाईट लाईट लाव ना.
काय हळूच ये, हळूच.
वडवाला येऊनच खाली.
नाही उठते.
बस आता, बस.
टाकू खाली.
हा. अजून त्या रागा असतील ना दोन.
हा हा. दोन नाही बाप्पा, एकच आहे.
हा, ते एकत्रच गुंडाळले. टाक खाली. ये खाली.
दादू, गाडीतून पुरा धान तेवढी तिकडच्या कोपऱ्यात काय?
हा.
काय इकडं झोपत तुम्ही तिकडं अंधारात
हा. मोठा हातर काय
कोणचा?
सगळ्यांना इथं झोपायला लागणार. ते कागद कुठे आहे माझ्या का जात राहील?
आणि तुमचा कागद काय जरा काळा.
ते बांधला नाही का मी त्याला?
हां हां, इथं गाठून बांधायची राहिली बाट म्हणलं.
पाऊस आला होता का तिकडे? बोला वहिनी साहेब. जय बाळूमामा, गणपती दादा, जय मल्हार.
इथून हे असं करा ना.
<clears throat> 2 number like डन. नमस्कार दादा.
हां.
एकच नंबर, छान दादा. शोधण्यात गेलं सारं आयुष्य, आता कळलं की स्वतःपेक्षा चांगला सोबती कोणी नाही. जे दूर गेले ते विसरायचं आणि जे जवळ आहे ते स्वीकारायचं, स्वीकारून जगायचं. पैसा राहणीमान बदलू शकतो, व्यक्तिमत्व नाही. बरोबर. धन्यवाद, धन्यवाद. बोला सर्वांनी. अशी
नीट करावं लागेल पहिलं, नीट करावं लागेल पहिलं.
अशीच ठेवू का बाहेरून ठेवू का लाईट?
तिकडे बोल. <clears throat>
आता
वहिनी म्हणत आहे गोल गोल फिरतंय. आता नाही फिरणार बघा.
बघा, आपण लागतो आता.
काय?
तुला तर ही घुंगडी लेट होत ती घुंगडी टोच तिले तुला म्हणलं. थंडी नाही वाजत आता आहे ना?
नाही. मम्मी, बाबा म्हणतात पाण्यात तारमळ केली का पावसाने.
तारामळ नाही केली.
निवृत्ती देवलकर, देवकर, देवकर.
तारामळ नाही केली मामा पावसाने.
भाकरी करताना चालतं थोडा.
भाकरी करताना आला होता थोडा, पण आता उघडलाय.
जेवण जेवण झाले.
पाहुणे म्हणायचं होतं, पाहुणे तारामळ केली का पावसाने? हो हो हो. नाही केली. ओढ ना तिकडं, ओढ ना अजून अजून.
मला वाटलं होतं आज नाही स्वयंपाक करून देणार, पण तुझं दिलं.
जेवणं झाली का मग? हो, जेवणं झाले आत्ताच. शेवची आमटी, बाजरीच्या भाकरी खाल्या मामा आज.
मग लवकर उठा पावसाने.
गणपती दादा म्हणताय, निवृत्ती दादा नमस्कार.
नाही उठलं ना तोंडावर पाहिला मग जावी.
लगेच करून घे बाबा.
धर रे दादा. मधनेदादांचं आगमन झालंय. नमस्कार ताई. नमस्कार मधने दादा.